भाजपवाल्यांनी माणिकराव कोकाटेंना केवळ नावालाच मंत्री केलंय, त्यांना काम उरलेलं नाही. कृषीमंत्र्यांच्या रमी व्हिडिओवरून काँग्रेस नेत्याचा घणाघात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलमध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ एक्सवर शेअर केलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली असून विरोधकांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की हे नेते भ्रष्ट सरकार आहे, हे जनतेच्या बोकांडी बसलेलं नतभ्रष्ट सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात असं सरकार पुन्हा होणार नाही. कोणाचीच पर्वा नसलेलं हे सरकार आहे. शेतकरी कर्जाखाली दबलेला आहे. आठ ते दहा शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत. मत घेण्यासाठी एका रुपयात विमा, आता तुमचं तुम्ही बघा, अशी भूमिका सरकार घेत आहे. भाजपवाल्यांनी कोकाटे यांना केवळ नावाला मंत्री केले, त्यामुळे त्यांना काम उरलेलं नाही म्हणून ते रमी खेळत आहेत किंवा अधिकार नसल्यामुळे त्यांना काही काम करायची इच्छा नसेल, त्यांना कुठे नेऊन ठेवलंय महाराष्ट्र माझा, अशी अवस्था झाली आहे. चड्डी बनियान लुंगी बनियानवाले मंत्री, गुंडांसोबत त्यांना सोबत घेणारे आमदार, काय चाललंय महाराष्ट्रात? वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या कृषीमंत्र्यांना या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांबद्दल काही वाटत असेल तर अशा मंत्र्यांना ते त्या पदावर ठेवावं का, हा विचार मुख्यमंत्री करतील, असा हल्लाबोल विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
शेतकरी मरतोय आणि कृषी मंत्री रमी खेळतोय. काय आनंद आनंद आहे. कसलं सरकार हे नतभ्रष्ट, या जनतेच्या बोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात असं नतभ्रष्ट सरकार पुन्हा होणार नाही. कुणाचीच पर्वा नाही. आज दररोज आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत. कर्जाच्या बोजाखाली शेतकरी दबला आहे. पीक विम्याचे ट्रिगरचे बदललेत. पूर्वी वन थर्ड केंद्र सरकार, वन थर्ड शेतकरी आणि वन थर्ड हे राज्य सरकार भरत होतं. आता पूर्णतः पीक विमा हा शेतकऱ्याला भरायला लावला. म्हणजे मतं घेतपर्यंत एक रुपयात विमा आणि मतं घेऊन झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघा, मरा की वाचा. म्हणजे ही जी भूमिका शेतकऱ्याप्रती अनास्था या सरकारची आहे, तेच कृषी मंत्र्याच्या सभागृहामध्ये रमी खेळताना दिसत आहे. म्हणजे यांना काही कामच उरलं नाही. मला वाटतं की भाजपवाल्यांनी यांना रिकाम केवळ नावालाच मंत्री करून ठेवला आहे किंवा हे यांना कुठला अधिकारच नाही असं असावं, आणि अधिकार असेल तर मग यांना करायची काही इच्छा नसेल.
काय कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. असे जर चड्डी बनियानवाले मंत्री, लुंगी बनियानवाले मंत्री, टावेल बनियानवाले मंत्री, रम्मी खेळणारे मंत्री, गुंडांना सोबत घेणारे आमदार, काय चाललंय महाराष्ट्रात? यातून शेतकऱ्यांनो तुमचं वाली हा सरकार नाही. शेतकऱ्यांनो तुमचं तुम्ही आता बघा, हे बेमान लोक सत्तेमध्ये बसले आहेत आणि यांना तुमच्याशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. म्हणून शेतकऱ्यांना आवाहन करतोय की अशा खोटारड्या धोकेबाज सरकारला धडा शिकवा. आणि कृषी मंत्र्याला तर यापूर्वीचे जे वक्तव्य कृषी मंत्र्यांचे होते त्यावरून त्या पदावर कृषी मंत्र्यांना त्या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय गांभीर्यानं मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. जर मुख्यमंत्री शेतकऱ्यांचे काही कणव असेल शेतकऱ्याप्रती तर अशा मंत्र्यांना ते त्या पदावर ठेवतील का किंवा ठेवावं का हा विचार मुख्यमंत्री करतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.